तुमचं वय काय? लग्नाचा विचार करताय तुम्ही? तर हा चित्रपट तुमच्यासाठी आहे. या चित्रपटात राहुल पेठेचं कॅरेक्टर मेन आहे आणि तो लग्नाच्या उंबरठ्यावरती आलेला आहे. त्याच्या वयाच्या उंबरठ्यावरती लग्न करायच्या जे आई बाबा आहेत ते लग्नासाठी मुलगी बघत आहात. आपल्या भावाला सुचत नाही की काय करावं, कोणत्या मुलीला सिलेक्ट करावं. जेव्हा तो कोणत्याही मुलीला बघतोय
तेव्हा मला काहीतरी दिसतं. म्हणजे असं समज की माझी गट फिलिंग्स माझ्याशी बोलतात.
आणि तो खूप मुली बघतो, पण त्याला एक मुलगी आवडते.
अच्छा, तू ट्रेकर आहेस?
हम्म.
हा.
ए, म्हणजे नेमकं काय करता ग तुम्ही?
काही नाही, चढायचं.
ट्रॅव्हल ब्लॉगर आहे ती, ट्रॅव्हल ब्लॉगर.
हा इतका भन्नाट ट्रेलर बघून मी खूप आतुर झालोय. मला हा चित्रपट बघायचाच आहे. हा चित्रपट येणार आहे दहा ऑक्टोबरला. या ट्रेलरची लिंक मी खाली देतोय, तुम्ही नक्की बघा हा ट्रेलर. तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जा हा चित्रपट बघायला. आणि हा ट्रेलर जर तुम्ही बघितला असेल तर मला सांगा की तुम्हाला ट्रेलर कसा वाटलेला आहे. चला भेटूया एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye.